वैजापूर विधानसभेची निवडणूक चांगलीच रंगलेली आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आज विधानसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आज बोलण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उपतालुका प्रमुख सावंतजी आहेत. ॲडव्होकेट सावंतजी, आपलं खूप खूप स्वागत आहे मी मराठी न्यूज या चॅनलवर. पहिला प्रश्न हा आहे तुम्हाला की पहिल्यांदा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होते, काय सांगाल?
वैजापूर विधानसभेमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत नाही आहे, शिवसेना विरुद्ध गद्दार अशी लढत आहे.
बरं, दोन हजार एकोणावीसमध्ये आम आमदार रमेश बोरनारे जे आहेत, जे विद्यमान आमदार, त्यांना आपले जे लोकनेते होते माजी आमदार आर एम वाणी, त्यांनी तिकीट दिलं होतं. तेव्हाही तुम्ही रेसमध्ये होते, तुम्हीही इच्छुक होतात. नेमका काय प्रसंग घडला होता की आमदार रमेश बोरनारेंनी तिकीट दिलं आणि त्याच्यानंतर आता हे पाच वर्षात घडलेल्या घडामोडी काय सांगाल या सर्व घडामोडींबद्दल? आज जर वाणी साहेब असते तर त्यांनी काय केलं असतं या सर्व घडामोडी घडल्या असतात तर?
दोन हजार एकोणीसचा तुम्ही विषय मांडला तो खरा आहे. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस वैजापूर विधानसभेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबाकडे शिवसेना पक्षाचे उमेदवारासाठी जी उमेदवार म्हणून मागणी होती त्यामध्ये मीही एक उमेदवार म्हणून होतो. मी मुलाखत दिली मुंबईला मातोश्रीवर आणि त्या मुलाखतीमध्ये मी उद्धव साहेबाला स्पष्टपणे सांगितलं होतं, या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आर एम वाणी साहेबाबरोबर ज्यांनी चाळीस वर्षे खांद्याला खांदा लावून काम केलं, ॲडव्होकेट आसाराम आबा रोटे साहेब होते. मुलाखतीला मीही होतो, या मुलाखतीला प्रकाश पंढरीनाथ चव्हाण साहेब होते, मुलाखतीला रमेश नानासाहेब बोरनारे होते. त्या मुलाखतीमध्ये मी असं सांगितलं होतं की रमेश बोरनारे सोडून तिकीट कोणालाही द्या, रमेश बोरनारेला तिकीट दिलं तर उद्धव साहेबाकडे पाहून, बाळासाहेबांकडे पाहून, आर एम वाणी साहेबाच्या विश्वासावर वैजापूरचा मतदार शिवसेनेचा उमेदवार निवडून देईल. पण शिवसेनेचा उमेदवार निवडून दिल्यावर रमेश बोरनारे नावाचा माणूस शिवसेना पक्षात थांबणार नाही, याला गद्दारी करायची सवय, हे मी ठासून सांगितलं होतं मुलाखतीमध्ये. आणि उद्धव साहेबांनी विचारलं याचं कारण काय? मी म्हणलं दोन हजार चौदाला जी गद्दारी झाली त्याची पुनरावृत्ती पुन्हा होईल म्हटलं. दोन हजार चौदाला वाणी साहेबाला निवडणुकीमध्ये बरोबर राहून, पक्षात राहून पराभूत करण्याचं पाप रमेश बोरनारेंनी केलेले.
आता या गेल्या काही दिवसात जेव्हा विधानसभाची निवडणूक लागली, अनेक मोठे बदल वैजापूरच्या राजकारणात घडलेले आहेत, ज्यामध्ये विरोधातले समर्थनात रमेश बोरनारेंच्या गेलेले आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
म्हणजे काय बदल घडले? काय माझे आमदार आर एम वाणी साहेब, आर एम ऐका ना, वान माझे आमदार आर एम वाणी साहेब आमचे नेते, आमचे पितृतुल्य नेतृत्व या तालुक्यामध्ये आमचं ते होतं.
माजी आमदार जे आहेत चिकटगावकर, त्यांनी रमेश बोरनारेंना समर्थन चिकटगावकर.
त्यांनी वैजापूर तालुक्याच्या सिंचनाच्या प्रश्नासाठी स्वतःचं आयुष्य खर्ची घातलं, स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावली आणि तालुक्याचे सिंचनाचे प्रश्न सोडवले.
आणि असं समाजकारण राजकारण या तालुक्यात चालू असताना अतिशय नीच पातळीला जाऊन अतिशय खालच्या दर्जाचं भाषण, अतिशय जे लोकांना आवडणार नाही अशी टीका टिप्पणी आर एम वाणी साहेबावर भाऊसाहेब चिकटगावकरांनी केलेली आहे. आणि लोकांची दिशाभूल करून मतं मिळवले आणि मतं मिळून आमदार झाले. आज ते रमेश बोरनारेच्या स्टेजवर जाऊन काय सांगतात, विनायकराव अण्णानंतर या तालुक्याचा विकास रमेश बोरनारेंनी केला. माझं म्हणणं असं आहे का मग मधल्या काळात कैलास आबा आमदार होते, त्यांनी काही विकास केला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? तुम्ही स्वतः आमदार होते, मग तुम्ही काही विकास केला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? आणि काळानं घेतलेला बदला आहे. आर एम वाणी साहेबाच्या विरुद्ध खालच्या पातळीला जाऊन टीका टिप्पणी केली, नीतीला मान्य झाली नाही, म्हणून त्यांना अशी बुद्धी दिली, बाबा तुझ्या कोणी पाप घडलं, तू संताचे वचनं भाषणात सांगतो त्याप्रमाणे तू वागला नाही, तू वाणी साहेबाच्या पक्षात जाय आणि वाणी साहेबाचे गुणगान गाय बारा महिने. आणि मग तो वाणी साहेबाच्या पक्षात त्यांनी प्रवेश केला. बारा महिने वाणी साहेबाच्या बाजूने बोलले आणि त्यांचा आता पुढील प्रवास सुरू झाला.
जसं तुम्ही सांगितलं की खालच्या पातळीवर टीका होत आहे, वैजापूर तालुक्यात कुठेतरी सुडाचं राजकारण सुरू आहे का? कारण आता मागं बाळासाहेब संचेती संचेती यांच्या घरावर छापेमारी झाली, त्याचे राजकीय धुरेधुरे अस धागेदोरे असल्याचे सांगितलं जाते. यासोबतच आता जे तुमचे विरोधक आहेत रमेश बोरनारे यांच्या प्रचारसभेमध्ये अनेकदा त्यांनी भाषणं केली की जे प्रकाश चव्हाण आहेत त्यांची दुकान आम्ही उठवू, जाकीर सेठ तुमच्या प्रचारासाठी उतरले त्यांची गिरणी आम्ही बंद करू, असे भाषण केले जात आहे. कुठेतरी सुडाचं राजकारण वैजापूर तालुक्यात सुरू झालं आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
सुराचं राजकारण जरी असलं तर यांची दुकान दोन हजार या निवडणुकीला चोवीस तारखेला तेवीस तारखेला ब निकालाच्या दिवशी बंद होणार आहे. त्याच्यामुळं दुसऱ्याच्या दुकानं बंद करण्याचा याचा प्रश्नच निर्माण होत नाही, याचीच दुकान बंद होऊ राहिली.
बरं, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता जे आपल्या विद्यमान आमदार आहेत रमेश बोरनारे, त्यांनी सुरुवातीला सभेमध्ये एक वाक्य सांगितलं होतं की मी रामगिरी महाराजांचा भक्त आहे. कुठंतरी या निवडणुकीला हिंदू मुस्लिम असं करण्याचं काही चालू आहे का? कारण ते आपल्या भाषणात पण म्हणतात की डॉक्टर दिनेश परदेशी हे मुस्लिम मतदान घेण्याचा प्रयत्न करताय, मुस्लिमांना जवळ घेण्यासाठी अखिल सेठ यांना पुढं करून ते वाईट आहे, ते रामगिरी महाराजांचे भक्त असं सांगून हे करताय. मात्र कुठं पण एक मुस्लिम उमेदवार दहा जे दहा उमेदवार रिंगणात आहेत तर ते एक पण मुस्लिम उमेदवार नाही. मग असं रामगिरी महाराजांचा मुद्दा का चालवला जातोय? कारण डॉक्टर दिनेश परदेशी हे देखील जेव्हा आपल्या वैजापूर शहरात सप्ताह झाला त्या सप्ताहामध्ये देखील ते कमिटीमध्ये होते, त्यांनी देखील आज सात दिवस सप्ताहाचं काम केलं. मात्र असं का केलं जातं की रामगिरी महाराजांचं नाव रमेश बोरनारे वापरताय?
माझं या प्रश्नावर एकच म्हणणं आहे, वाणी साहेबांनी दोन हजार साली एकशे त्रेपन्न सप्ताह तालुक्यात केला आणि समाप्तीच्या शेवटच्या दिवशी या तालुक्यामध्ये एक रुपया आला कसा आणि एक रुपया गेला कसा असं पुस्तक छापलं आणि लोकांच्या हातात दिलं, हिशोब दिला आणि उरलेले पैसे भेटात दिले. हे सगळे जग जाहीर तालुक्याला तिन्ही जिल्ह्याला माहिती आहे. अरे भाऊ, तू अकाउंटचा प्राध्यापक आहे ना, तू वैजापूर तालुक्यात सप्ताह केला तर पूर्ण ऊस हिशोब द्यायचा असता, एक रुपया आला कसा आणि गेला कसा, पुस्तक छापायचं असतं, लोकांच्या हातात द्यायचं असतं. आणि तू बेटाचा भक्त आहे, अरे तू तर एक नंबर गद्दार आणि एक नंबर भ्रष्टाचारी आहे. बेटामध्ये बंधाराची दुरुस्ती केली, तेरा लाख रुपये बोगस काढले, ते तेरा कोटी रुपये, आणि एक कोटीच्या बंधाऱ्याला तेरा कोटी दुरुस्ती. हे चाललं कुठं? लोकांना समजत नाही असं नाही, लोकांना सगळं समजतं. पण लोक त्याचा हिशोब वीस तारखेला मतदान मशालला करून डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना मतदान देऊन करणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आमचे डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी जिंकणार आहे लोकांच्या आशीर्वादाने. आणि विषय असा आहे, वैजापूर नगरपालिकेचा अतिशय चांगला कारभार झाला आणि वैजापूर नगरपालिकेचा चांगला कारभार झाल्यामुळं वैजापूरची जनता खुश आहे. ते सांगता यांच्या उमेदवाराला अनुभव नाही. कशाचा अनुभव नाही? वैजापूरच्या जनतेला पाणी प्रश्न जो दिनेश भाऊनी सोडवला वाणी साहेबानंतर, वाणी साहेबाच्या मार्गदर्शनानुसार, ते जरी दुसऱ्या पक्षात असले तर वाणी साहेबाचा येऊन सल्ला मसलत करायचे. कोपरगावहून पाणी यायचं, कोपरगावला पाणी नाशिकहून यायचं आणि त्या नाशिकहून पाणी येत असताना गोयगाव गोदेगावला एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो आणि तो सत्य आहे, त्याचा खुलासा मी असा जाहीर करतो का घोयगाव गोदेगावला वैजापूर नगरपालिकेचा बंधारा पाण्याचा आहे, त्या ठिकाणी धोत्रे ग्रामपंचायतीची पिण्याची पाण्याची विहीर मंजूर झाली आणि त्या ठिकाणी नवनाथ जामदार म्हणून आमचे पाहुणे सरपंच होते. पाण्याची विहीर त्या ठिकाणी ते खोदायला गेले. आपल्या वैजापूरच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी दिनेश भाऊला फोन केला. दिनेश भाऊ तातडीनं महत्त्वाची मिटिंग असताना त्या ठिकाणी गेले. त्यांचं म्हणणं, वैजापूर तालुक्याच्या पन्नास हजार जनतेचा प्रश्न आहे पाण्याचा, या ठिकाणी तुम्ही विहीर खदायची नाही. आणि त्या ठिकाणी ती विहीर बंद केली. त्या सरपंचाला तो विषय समजला, आवडला का जनतेच्या प्रश्नावर यांनी आपल्याला खुलासा केला का या ठिकाणी विहीर खंदायची नाही. असे दिनेश भाऊ आहे. दिनेश भाऊ चांगलं काम करतात. वैजापूर शहराचा विकास केला. कमिटी आली, कमिटीनं प्रत्येकाला मार्क दिले आणि I S दर्जाचे अधिकारी राहतात. त्यांनी वैजापूर तालुक्यामध्ये चांगले रस्ते आहे का, त्यांनी मार्क दिले. वैजापूर तालुक्यात स्वच्छता होती का, चांगले मार्क दिले. आणि म्हणून राज्यात नगरपालिका नंबर एक आली. अशी तुमच्या आणि माझ्या म्हणण्यावर नाही आली. आज हे भाषणं सांगता का वैजापूर नगरपालिकेच्या बाबतीमध्ये यांना बोलायचा काही अधिकार नाही, रमेश बोरनारे बोलायचा काही अधिकार नाही.
बरं, आता येणाऱ्या ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये कोण गुलाल उधळण तेवीस तारखेला, काय वाटतं तुम्हाला?
उद्धव बाळासाहेब ठाकरेचे ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे मशाल चिन्हावर या तालुक्यातली जनता आशीर्वाद देऊन या तालुक्यात आम्ही गुदा गुलाल उधळणार आहे.
तर हे होते शिवसेनेचे उपतालुका प्रमुख ॲडव्होकेट रमेश पाटील सावंत. त्यांनी सांगितले की वैजापूर तालुक्यात कुठंतरी सुडाचं राजकारण सुरू आहे आणि याचं उत्तर जनता तेवीस तारखेला गुलाल उधळून देणार आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.